नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही पात्र लाभार्थी आहे यांना आता सप्टेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कालपासूनच म्हणजे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासूनच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती, तर महिलांच्या खात्यावरती पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तिथे बघू शकता सहा सहा वाजून दोन मिनिटांनी मेसेज आलेला आहे. तर ज्या काही महिला आहे पात्र त्यांच्या अकाउंटवरती आता पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्या महिलांचे अजून पैसे जमा झाले नाही त्यांचे आज आणि उद्या, त्याचबरोबर सोमवार किंवा मंगळवारपर्यंतच पैसे हे जमा होणार आहे. त्याबद्दल सरकारकडून माहिती सांगण्यात आलेली आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर के वाय सी केले नसेल तरी तुमचा हप्ता हा जमा होणार आहे आणि के वाय सी जरी केली असेल तरी तुमचा हप्ता आता इथे जमा होणार आहे, कारण के वाय सीसाठी दोन महिन्याची मुदत ही देण्यात आलेली आहे. त्यानंतरच ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांचा हप्ता इथून पुढे बंद होणार आहे. तर हीच होती एक महत्त्वाचे अपडेट. तुमचा हप्ता आला का नाही लगेच चेक करा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंट करून सांगा. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सगळ्यात आधी तुम्हाला इथे मिळतील.